नमस्कार, Dnyandeep classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता पाचवी नवोदयचा अभ्यासक्रम आणि यामध्ये आपण प्रकरण सुरू केलेलं आहे पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया. आता दुसरं प्रकरण आहे आपलं हे आणि या प्रकरणात आपण पाहत आहोत विभाज्यातेच्या कसोट्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे विभा विभाज्यतेच्या कसोट्यावर आपण एक व्हिडिओ या अगोदर अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये आपण दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची आणि सहाची कसोटी या कसोट्या काय आहेत, हे नियम काय आहेत, हे आपण त्या ठिकाणी कव्हर केलेले, समजून घेतलेले. आता आपण राहिलेल्या संख्यांच्या कसोट्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. परत एकदा स्क्रीनवर सहाची कसोटी आलीच आहे, आधीच्या व्हिडिओत आपण याला समजून घेतलंय, पण आलीच आहे तर पुन्हा एकदा समजून घेऊ आणि कंटिन्यू करू. जर आपण आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही अवश्य पहा. पहा आता सहाची कसोटी म्हणजे एखाद्या संख्येला सहाने निशेष भाग जाणार आहे का नाही हे सांगण्याचा नियम म्हणजे सहाची कसोटी. आता सहाची कसोटी काय सांगते बघा, कोणत्याही समसंख्येला कोणत्याही समसंख्येला जर तीनने भाग जात असेल, कितीने भाग जात असेल, तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जातो. लक्षात घ्या, कोणत्याही समसंख्येला जर तीनने निशेष भाग जात असेल तर समसंख्या म्हणजे काय हे आधी आपण समजावून घेऊ. समसंख्या म्हणजे जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी अंक येत असेल तर त्याला आपण समसंख्या म्हणतो. म्हणजे समसंख्या असेल आणि तिला परत तीन निशेष भाग जायला पाहिजे तर मगच त्या पूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जाणार आहे, ही सहाची कसोटी सांगते. आता या कसोटीला आपण उदाहरणांसहित समजून घेऊया. बघा, या ठिकाणी खाली काही संख्या आपण घेतलेल्या आहेत. पहिली संख्या आपली जी घेतली आपण तीन हजार पाचशे सोळा, या संख्येच्या एकक स्थानी सहा अंक आहे म्हणजे ही समसंख्या आहे आणि या समसंख्येला तीनने भाग जातो का हे आपल्याला पाहायला पाहिजे. तीनने जर भाग गेला तरच सहाने भाग जाणार आहे, अन्यथा सहाने भाग जाणार नाही. नुसती समसंख्या असेल तर त्या समसंख्येला सहाने भाग जाईलच असं नाही, समसंख्याही पाहिजे आणि तीनने सुद्धा भाग गेला पाहिजे तरच सहाने भाग जाणार आहे. तर या ठिकाणी आपण सुरुवात करूया. बघा, तीनने भाग जातो का तर सर्व अंकाची बेरीज करावं लागेल, त्यासाठी तीनची कसोटी आधीच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो, त्याला आपण या ठिकाणी समजून घेऊ. जर दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला, पहा लक्षात घ्या, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला जर तीनने निशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. या ठिकाणी तीन हजार पाचशे सोळा संख्येत अंकाची बेरीज करा, तीन अधिक पाच आठ अधिक एक नऊ, अधिक सहा, नऊ सहा पंधरा, बेरीज काय आली पंधरा, पंधराला तीनने भाग जातो. पहा तीनची कसोटी आधी तुम्हाला माहीत पाहिजे तर मग तुम्हाला सहाची कसोटी समजणार आहे. तीनची कसोटी सांगते की ही संख्या आहे, ही संख्या आहे, ही संख्या आहे, यांना तीनने भाग जातो का नाही कसं ओळखायचं आहे. तर या संख्येचे अंक आलेले आहेत, या अंकांची एक एक करत बेरीज करा आणि बेरीज जर तीनच्या पाढ्यात आली, बेरीज जर तीनच्या पटीत आली, त्या बेरजेला जर तीन भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. मग आणि मग या संख्येला तीनने भाग जाईल, कारण बेरीज काय आली आपली पंधरा बेरीज आली, पंधराला तीनने भाग जातो म्हणजे या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो आणि ही समसंख्या सुद्धा आहे म्हणून या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. आता दुसरी जी संख्या आपण घेतलेली आहे ही समसंख्या आहे पण तीनने भाग जातो का, तर नऊ अधिक सहा, सहा अधिक नऊ, अंकाची बेरीज करा कळेल आपल्याला. नऊ सहा पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस अधिक सात, अठ्ठावीस अधिक आठ, अठ्ठावीस अधिक आठ म्हणजे छत्तीस बेरीज आली आहे. सर्व अंकाची बेरीज छत्तीस, छत्तीसला तीनने भाग जातो म्हणजे या पूर्ण संख्येला सुद्धा तीनने निशेष भाग जातो. मग आता ही समसंख्या आहे आणि या समसंख्येला तीनने निशेष भाग जातो. किती निशेष भाग भाग जातोय? तीनने निशेष भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. लक्षात घ्या, या दोन्ही संख्यांना, या दोन्ही समसंख्या आहेत आणि दोन्हींना तीनने निशेष भाग जातो म्हणून सहाने निशेष भाग जातो. ध्यानात घ्या, शेवटची संख्या सम आहे आणि सर्व अंकाची बेरीज सहा अधिक तीन नऊ एक दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि पाच एकवीस, अंकांची बेरीज एकवीस आहे, एकवीसला तीनने भाग जातो म्हणजे या संख्येला सुद्धा सहा तीनने भाग जातो आणि तीनने जातो म्हणून सहाने जातो. लक्षात घ्या, या सं ही समसंख्या आहे, या समसंख्येला तीनने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला सहाने सुद्धा भाग जातो. तर सहाची कसोटी थोडक्यात असे म्हणता येईल तुम्हाला, ज्या संख्येला दोन व तीन, पहा लक्षात घ्या, ज्या संख्येला दोन व तीन, दोन आणि तीन दोन्हींना भाग जातो, ज्या संख्येला दोनने पण भाग जातो आणि तीनने पण भाग जातो अशा संख्येला सहाने भाग जातो, अन्य अन्यथा सहाने भाग जात नाही. जर एखाद्या संख्येला दोनने भाग जातोय पण तीनने जाणार नाही, किंवा एखाद्या संख्येला तीन भाग जातो पण दोनने जात नाही, तर मग तिला सहाने भाग जाणार नाही. सहाने भाग जाण्यासाठी समसंख्या असली पाहिजे, म्हणजे दोनने भाग गेला पाहिजे, दोनने भाग गेला पाहिजे व दोनने व तीनने दोन्हीनं भाग गेला पाहिजे, दोन व तीन दो दोघांनी दोन व तीनने भाग जात असेल, दोन्हींना भाग जात असेल तरच सहाने भाग जाणार आहे. तर लक्षात ठेवा, कसोटी सहाची, कोणत्याही समसंख्येला तीनने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सहाने निशेष भाग जातो, ही सहाची कसोटी आहे. किंवा एखाद्या संख्येला दोनने व तीनने निशेष भाग जात असेल, दोन आणि तीन दोन्ही संख्यांनी निशेष भाग गेला तरच त्या संख्येला सहाने भाग जातो.
आता विद्यार्थी मित्रांनो, सातची जी कसोटी आहे, सातची कसोटी साधारणतः दिलेली नसते, पण आपण या ठिकाणी समजावून घेणार आहे. एखाद्या संख्येला सातनं भाग जातो का नाही हे कसं ओळखायचं, याचा जो नियम आहे त्याला आपण सातची कसोटी म्हणतो. आणि कसोटी दिलेली आहे पहा, दिलेल्या संख्येतील दिलेली म्हणजे कोणती संख्या, ही संख्या दिलेली म्हणजे अशा प्रकारची या ज्या संख्या दिल्यात यांना आपण दिलेली संख्या म्हणतो, कोणतीही संख्या म्हणतो. ओके, तर दिलेल्या संख्येतील शेवटच्या अंकाची दुप्पट, शेवटचा जो अंक आहे, एकक स्थानचा जो अंक आहे शेवटचा, त्याची दोन पट करायची, त्याची दुप्पट उरलेल्या संख्येतून वजा करायची. कशातून करायची? उरलेल्या संख्येतून, उरलेल्या संख्येतून वजा करायची. आणि वजा केल्यानंतर आलेले आलेलं जे उत्तर आहे ते शून्य किंवा सातच्या पटीत असेल. आलेलं उत्तर काय आहे? शून्य किंवा सातच्या पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने निशेष भाग जातो. लक्षात घ्या. आता कसोटी काय हे या ठिकाणी एक एक मुद्दा आपण क्लिअर करूया. दिलेल्या संख्येतील शेवटच्या अंकाची दुप्पट. आता ही दिलेली संख्या एकशे ब्याऐंशी आपण घेतली एकशे ब्याऐंशी, तर शेवटचा अंक म्हणजे एकक स्थानचा अंक दोन आहे, त्याची दुप्पट म्हणजे दोनला दोनने गुणलं, दोनने गुणणे म्हणजे दुप्पट करणे, दोनला दोनने गुणलं तर उत्तर चार आलं. मग चारला आता आलेल्या उत्तराला पहा शेवटच्या अंकाची दुप्पट उरलेल्या अंकामधून, उरलेले अंक अठरा आहे, मग अठरामधून चारला वजा करा, अठरामधून चारला वजा केले तर उत्तर चौदा आलं. मग आलेल्या उत्तराला आलेल्या उत्तराला जर सातनं भाग गेला, आता चौदाला सातने भाग जातो का? जातो, सात दोन्ही चौदा, दोन उत्तर येणार आहे. तर आलेल्या उत्तराला जर सातने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला कशाने? सातने भाग जाईल. लक्षात घ्या, जर दिलेल्या संख्येतील शेवटच्या अंकाची दुप्पट उरलेल्या संख्येतून वजा केल्यास आलेले उत्तर शून्य किंवा सातच्या पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने निशेष भाग जातो. ही सातची कसोटी आहे. दुसरं उदाहरण आपण या ठिकाणी बघूया. दुसऱ्या उदाहरणात पहा, एकशे एकोणनव्वद ही संख्या आपण या ठिकाणी घेतली. शेवटचा अंक आपला नऊ आहे आणि नऊला दोनने गुणलं तर नऊ दोन्ही किती झाले? अठरा झाले. नऊ दोन्ही अठरा, अठराला अठरातून उरलेल्या अंकातून वजा करा, अठरामधून अठरा गेलं तर उत्तर काय आलंय? शून्य आलंय. मग शून्याला सातने, शून्याला कोणत्याही संख्येने भाग जातो, मग या संख्येला पूर्ण संख्येला सुद्धा सातने भाग जातो. ही आपली सातची कसोटी आहे. पुढची संख्या, आता कसोट्या चांगल्या समजण्यासाठी उदाहरणं आपण जास्त घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कसोट्या चांगल्या पक्क्या लक्षात बसल्या पाहिजे. या ठिकाणी पहा सहाशे चौवेचाळीस ही संख्या घेतली आपण, सहाशे चौवेचाळीस, शेवटचा अंक चार आहे, त्याची दुप्पट आठ, उरलेली संख्या चौसष्टमधनं आठ वजा करा, तर चौदामधून आठ गेले सहा उरले, हातचा दिला होता म्हणजे पाच, छप्पनला सातने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला सहाशे चौवेचाळीसला सातने भाग जातो. या ठिकाणी पहा पुढची जी पुढचं जे उदाहरण आहे, सगळे उदाहरण आपण या ठिकाणी समजावून घेऊया. पुढचं जे उदाहरण घेतलं आपण तीन हजार एकशे एकाहत्तर, चार अंकी संख्या आहे, शेवटचा अंक एक आहे, याची दोन पट केली तर दोन होणार आहे. उरलेली उरलेली जी संख्या आहे तीनशे सतरा, तीनशे सतरामधून दोनला वजा करा, उत्तर काय आलंय पाच आलंय. मग आता उत्तर इथे पाच आणि एक तीन, तीनशे पंधरा, तीनशे पंधराला कितीने भाग जाईल, तीनशे पंधराला सातने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. आता बघा तुम्ही म्हणाल सर तुम्ही म्हणताय कसं काय आलंय, तर तीनशे पंधरा या ठिकाणी घेऊ आणि सातने भाग देऊ, सात चौक अठ्ठावीस आणि उरले किती तीन, खाली आले पाच, साता पाचा पस्तीस, सातने भाग दिला तर या ठिकाणी उत्तर काय येणार आहे पंचेचाळीस. ओके, त्यानंतर पुढची जी संख्या आपण घेतली चार हजार पाचशे ब्याण्णव, चार हजार पाचशे ब्याण्णव ही संख्या आहे, चार हजार पाचशे ब्याण्णव, शेवटचा अंक कोणता आहे दोन, त्याची दोन पट काय आहे चार. कशामधून वजा करायची, उरलेल्या अंकामधून चारशे एकोणसाठमधून दोनची दुप्पट चार वजा करायची. उत्तर काय यायला लागलंय, उत्तर यायला लागलंय पाच पाच चार, चारशे पंचावन्न, चारशे पंचावन्नला कितीने भाग जातो, सातने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. तो विद्यार्थी मित्रांनो सातची जी कसोटी आहे, काय कसोटी आहे, दिलेल्या संख्येतील शेवटच्या किंवा एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करून उरलेल्या संख्येमधून वजा केल्यास आलेलं उत्तर शून्य किंवा सातच्या पटीत असेल, सातच्या पाढ्यात असेल किंवा आलेल्या उत्तराला सातने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने निशेष भाग जातो. त्यानंतर आठची कसोटी आपल्याला बघायची. आठची कसोटी ही चारच्या कसोटीसारखी आहे. चारची कसोटी आपण समजून घेतली होती. जर दिलेल्या संख्येतील शेवटच्या दोन अंकी संख्येला चारने जर भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जाईल. जसं की इथं आपण घेतलेली संख्या चोवीस हजार दोनशे चोवीस, शेवटचे दोन अंक चोवीस हे चोवीसला चारने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. ही चारची कसोटी आहे. तशीच आठची कसोटी आहे, पण शेवटचे दोन अंक नाही, आता शेवटचे तीन अंक आहे. पहा, संख्येतील किंवा दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर आठने निशेष भाग गेला, तिने आठने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला अथवा त्या मूळ संख्येला आठने निशेष भाग जातो. ही दिलेली संख्या आहे, यातले शेवटचे तीन अंक दोन दोन चार म्हणजे दोनशे चोवीस हे शेवटची तीन अंकी संख्या आहे. बघा लक्षात घ्या, चोवीस हजार या ठिकाणी आपण संख्या घेतलेली आहे चोवीस हजार दोनशे चोवीस ही संख्या आहे. यातले शेवटचे तीन अंक जे आहेत, शेवटचे तीन अंक आहेत दोनशे चोवीस. ओके, याला आपल्याला आठनं भाग द्यायचा आहे. दोनशे चोवीसला आपण आठने भाग देऊया. तर आठ दोन्ही सोळा, बघा आठ दोन्ही सोळा, बावीसमधून सोळा वजा केले म्हणजे सहा उरले, खाली आले चार. मग चौसष्टला आठने भाग जातो का, तर आठ आठ चौसष्ट, आठचा पाढा आठपर्यंत उत्तर शून्य आलं. म्हणजे शेवटच्या तीन अंकांना आठने निशेष भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. ही आठची कसोटी आहे. आता पुढची जी संख्या आहे नऊ हजार तीनशे छत्तीस, यामध्ये बघा शेवटचे तीन अंक बघा, शेवटचे तीन अंक तीनशे छत्तीस आहे, आठने भाग जातो का पाहायचं आहे. तीनशे छत्तीसला आठने भाग जातो का, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, इथं बत्तीस येईल आणि तेहतीसमधून बत्तीस वजा केले एक उरला, खाली आले सहा, आठ दोन्ही सोळा. तर शेवटच्या तीन अंकाला म्हणजे तीनशे छत्तीसला आठने निशेष भाग गेलाय, म्हणून या पूर्ण संख्येला आठने भाग जाणार आहे. त्याच पद्धतीनं बघा या शेवटच्या तीन अंकाला एकशे छत्तीसला आठने पूर्ण भाग जाईल, म्हणून या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. शेवटचे तीन अंक नऊशे अडुसष्टला आठने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. तर आठची जी कसोटी आहे, दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या दिलेल्या संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर आठने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. ही आठची कसोटी आहे. त्यानंतर नऊची कसोटी विद्यार्थी मित्रांनो अतिशय सोपी आहे. तीन आणि नऊची कसोटी सारखीच आहे. आता तीन आणि नऊची कसोटी काय आहे, तर अंकाच्या बेरीज जी करतो आपण, अंकाची बेरीज करून जर उत्तर तीन किंवा नऊ आलं, तीनची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाची बेरीज तीनच्या पटीत आली किंवा दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. ही तीनची कसोटी आहे. तशीच नऊची कसोटी आहे बघा, पण अंकाची बेरीज तीनच्या पाढ्यात नाही यायला पाहिजे, आता नऊच्या पाढ्यात यायला पाहिजे, नऊच्या पटीत यायला पाहिजे. दिलेल्या संख्येतील, पहा लक्षात घ्या, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला जर नऊने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला अथवा मूळ संख्येला नऊने निशेष भाग जातो. दिलेल्या संख्येमधील सर्व अंकाच्या बेरजेला नऊने निशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. ही दिलेली संख्या आहे, यामध्ये अंक आले तीन सात आठ शून्य. आता या अंकांची आपल्याला करायची बेरीज तीन अधिक सात अधिक आठ अधिक शून्य, तीन अधिक सात दहा आणि आठ अठरा, बेरीज अठरा आलेली आहे. बेरजेला अठराला नऊने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. या ठिकाणी अंकाची बेरीज इथं तोंडी करू. आता या ठिकाणी पहा सात आणि सात चौदा, चौदा आणि चार अठरा, अठरा अधिक नऊ सत्तावीस झाले. अठरा अधिक नऊ बेरीज सत्तावीस, सत्तावीसला नऊने भाग जातो म्हणजे या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. आता परत सर्व अंकाची बेरीज करा, नऊ चार अधिक नऊ तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठराला नऊने भाग जातो म्हणजे या संख्येला सुद्धा नऊने भाग जातो. आठ आणि पाच तेरा, तेरा अधिक तीन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठराला नऊने भाग जातो म्हणजे पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, नऊची कसोटी जर दिलेल्या संख्येतील सर्व दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला काय दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला जर नऊने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने निशेष भाग जातो. आणि तीनची कसोटी सेम अशीच आहे, फक्त नऊच्या ऐवजी तीनचं म्हणायचं. दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला तीनने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने निशेष भाग जातो. ही तीनची कसोटी आहे. पण लक्षात घ्या, एखाद्या संख्येला तीनने भाग गेला म्हणजे नऊने भाग जाईल असं नाही, म्हणून नऊची कसोटी ही वेगळी आहे. नऊच्या कसोटीमध्ये आपल्याला सर्व अंकाची बेरीज नऊच्या पाढ्यात यायला पाहिजे, नऊच्या पटीत यायला पाहिजे, तरच आपल्याला त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो असं म्हणता येईल. <clears throat> पुढे पाहूया दहाची कसोटी. आता दहाची आणि पाचची कसोटी जवळपास थोडी सारखी आहे. पाचची जी कसोटी आहे तर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला शेवटचा अंक, एकक स्थानचा अंक शून्य अथवा पाच असला की त्या पूर्ण संख्येला पाचने भाग जातो. ही पाचची कसोटी आहे. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य किंवा पाच हा अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला पाचने निशेष भाग जातो. ही पाचची कसोटी झाली. पण आता दहाच्या कसोटीमध्ये फक्त शेवट शेवटी एकक स्थानी आपल्याला शून्य पाहिजे बस. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य हा अंक असेल, पहा लक्षात घ्या, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य हा अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला, त्या मूळ संख्येला दहाने निशेष भाग जातो. आता याची उदाहरणं म्हणलं तुम्हाला भरपूर अशी उदाहरणं घेता येईल. इथं तीनशे पन्नास घ्या, एकक स्थानी शून्य आलेलं आहे. या ठिकाणी शंभर घ्या, एकक स्थानी शून्य आहे. एक हजार घ्या, त्यानंतर इथं आपण नऊ हजार आठशे सत्तर घ्या. एकक स्थानावर जर शून्य अंक आला तर त्या प्रत्येक संख्येला दहाने भाग जातो. ही दहाची कसोटी आहे. दहाची कसोटी अतिशय सोपी आहे आणि सगळ्याच कसोट्या जर समजून घेतल्या तर सोप्या आहेत आणि समजून आपण अशा प्रकारे घेतल्यात की त्या तुम्हाला लक्षात बसतील. तुम्हाला या व्हिडिओमधून कसोट्या लक्षात बसल्यात का नाही हे कमेंट करायला विसरू नका, कारण कसोट्या तुम्ही अनेकदा शिकला असाल पण लक्षात बसण्यासारख्या आणि उदाहरणं घेऊन आपण त्या या ठिकाणी आपण त्याला समजून घेतलेलं आहे. तुमचा अनुभव काय आहे व्हिडिओमध्ये जरूर त्या कमेंटमध्ये जरूर शेअर करा. ओके, अकराची कसोटी. आता अकराच्या कसोटीला मात्र थोडंसं तुम्हाला चांगलं समजावून घ्यायचं आहे. पहा, ज्या संख्येतील एक एकाआड एक एकाआड एक येणाऱ्या एकाआड एक येणाऱ्या अंकांची बेरीज एका आड एक असं पाहिजे होतं, एका आड एक येणाऱ्या अंकांची बेरीज बेरजेतला फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल. ज्या संख्येतील एकाआड एक येणाऱ्या अंकाच्या बेरजेतला फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या मूळ संख्येला म्हणजे त्या पू त्या दिलेल्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. किंवा याच कसोटीला असे म्हटलं तरी चालेल, जर दिलेल्या संख्येतील समस्थानाच्या समस्थानांच्या अंकांची बेरीज आणि विषम स्थानावरच्या अंकांच्या बेरजेतला फरक शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल तर त्या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जातो. आता या ठिकाणी एक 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 मुद्दा आपण क्लिअर करूया. पहा, ज्या संख्येतील किंवा दिलेल्या संख्येतील एका आड एक येणाऱ्या, एका आड एक म्हणजे एका नंतर एक, पहा लक्षात घ्या, एका आड एक म्हणजे दोन नंतर सहा आले तर आणि सहा नंतर सात आले, सात नंतर तीन आले, सात तीन नंतर चार आणि परत चार आले. तर एका आड एक याचा अर्थ दोन नंतर सहा नाही तर दोन नंतर सात घ्यायचेत आपल्याला, सात नंतर चार घ्यायचे, तीन नाही घ्यायचे. तर ही एका आड एक अंक झाले. आता पहा दोन, इथं दुसरा अंक सहा आहे, सहा नंतर सात नाही घ्यायचे, तीन घ्यायचे आणि तीन नंतर हे चार नाही घ्यायचे तर पुढचे चार घ्यायचे. या संख्येत एक आड एक कोणते अंक आले आहेत? आठ नंतर सहा, सहा नंतर पाच, आता पुढं अंक नाही आहे. मग इथं पहा चार, त्याच्या त्याच्या एका आड एक येणारा अंक कोणता आहे? तीन आहे आणि त्यानंतर येणारा अंक काय? एक आहे. तर इथं पहा सहा तीन नऊ आणि नऊ, मग इथं काय शून्य शून्य आणि पाच. लक्षात घ्या. तर आपल्याला कसोटी काय सांगते, जर दिलेल्या संख्येतील एका आड एक येणाऱ्या अंकांच्या बेरजेतला फरक. आता वर आलेल्या अंकांची आपण बेरीज करूया. हे पहा इथे एक तीन आणि पाच, इथे पहा पहिला अंक आहे, हा तिसरा अंक आहे, हा पाचवा आहे, म्हणजे हे विषम स्थानावर असणारे अंक आहेत, हे विषम स्थानावर असणारे अंक आहेत. खाली दोन चार आणि सहा ही समस्थानावर असणारे अंक आहेत, ही समस्थानावर. वरचे व पुढच्या संख्येत विषम, हे वरचे अंक विषम स्थानावर आहे, खालचे अंक समस्थानावर आहे. लक्षात घ्या. असंही म्हटलं तर त्यामुळं म्हटलंय मी की असंही म्हटलं चालतं की जर दिलेल्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेतला फरक म्हणजे वजाबाकी शून्य किंवा अकराच्या पटीत येत असेल, अकराच्या पाड्यात येत असेल तर त्या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जातो. आता या ठिकाणी बघा एका आड एक येणारे अंक दोन अधिक सात, आपल्याला दोन मध्ये तिसरा अंक मिळवायचा आहे. पहिला अंक दोन आहे, त्यानंतर सहा न घेता कोणता घ्यायचा आहे? सात, दोन अधिक सात, नंतर तीन न घेता कोणता घ्यायचा? पुढचा चार. आता बघा दोन आणि सात नऊ, नऊ आणि चार तेरा, आणि खाली समस्थानावर आलेले अंक कोणकोणते आहेत? सहा अधिक तीन, सहा अधिक तीन अधिक चार, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि चार परत तेरा, तेरामधून तेरा. आता पहा समस्थानावरचे अंक तेरा, विषम स्थानावरच्या अंकांची बेरीज तेरा, तेरामधून तेरा, एकाआड एक येणाऱ्या अंकांची बेरीज केली, दोन्ही वेळेस तेरा तेरा आली, याची वजाबाकी केली, फरकचा अर्थ वजाबाकी, या ठिकाणी बेरजेतला फरक सांगितला, याचा अर्थ वजाबाकी. तेरामधून तेरा वजा केले, उत्तर शून्य आलेलं आहे. मग उत्तर जर शून्य किंवा अकराच्या पटीत आलं तर या संख्येला अकराने भाग जातो. पुढे आता परत एकदा इथं पहा, एकाआड एक येणारे अंक जे आहेत आठ, आठमध्ये काय मिळवायचं आहे सहा, आठ अधिक सहा अधिक पुढचा अंक पहा, पहिला अंक आठ, मग तिसरा अंक सहा, मग पाचवा अंक हां, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि पाच एकोणावीस बेरीज आली. आता पहिला, तिसरा, पाचव्या अंकाची बेरीज एकोणावीस आली. तर आता पहिला नाही घ्यायचा, आता कोणता घ्यायचा? दुसरा, दुसरा, चौथा, सहावा. तर दुसरा अंक चार, चौथा अंक तीन आणि सहावा अंक हा एक आहे, यांची बेरीज करा, सात आणि एक आठ. आता एकोणावीसमधून आठ गेले म्हणजे अकरा, उत्तर अकराच्या पटीत आलं, अकरा बावीस तेहतीस चौवेचाळीस. तर मग या पूर्ण संख्येला किती अकराने भाग जाईल. एक तर उत्तर शून्य यायला पाहिजे, एक तर उत्तर शून्य यायला पाहिजे. समस्थानच्या अंकाची बेरीज आणि विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेतला जो फरक आहे हा एक तर शून्य असला पाहिजे, नाही तर अकराच्या पटीत असला पाहिजे, अकरा बावीस तेहतीस, तरच त्या पूर्ण संख्येला अकराने निशेष भाग जाणार आहे. तर या संख्येला अकराने भाग जातो. इथं आपण समस्थानावरच्या अंकांची बेरीज करूया आणि आधी विषम स्थानावरच्या अंकाची बेरीज करूया. सहा अधिक तीन अधिक नऊ अधिक परत नऊ, नऊ नऊ अठरा, अठरा तीन एकवीस आणि सहा सत्तावीस. आता समस्थानावर आलेले जे अंक आहेत शून्य अधिक शून्य अधिक पाच, सर्वांची बेरीज केली तर उत्तर पाच आलेले. सत्तावीसमधून पाच वजा केले, सत्तावीसमधून पाच वजा केले, उत्तर बावीस आलं, म्हणजे अकराच्या पटीत आलं. तर या संख्येला सुद्धा अकराने भाग जातो. तर अकराची कसोटी जर दिलेल्या संख्येतील किंवा ज्या संख्येतील एकाआड एक येणाऱ्या अंकांच्या बेरजेतला फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या पूर्ण संख्येला किंवा त्या मूळ संख्येला अकराने निशेष भाग जातो. किंवा असंही म्हटलं चालेल, ज्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज अकराच्या पटीत असेल किंवा नाही, ज्या संख्येतील समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेमधील फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. आता विद्यार्थी मित्रांनो बाराची कसोटी, बाराची कसोटी येण्यासाठी तुम्हाला तीन आणि चार या दोन्ही कसोट्या माहीत पाहिजे. ज्या संख्येला तीनने व चारने भाग जातो, तीनने व चारने निशेष भाग जातो, त्या मूळ संख्येला किंवा त्या पूर्ण संख्येला बाराने निशेष भाग जातो. हे लक्षात घ्या, ज्या संख्येला तीनने भाग जातो आणि चारने भाग जातो त्या पूर्ण संख्येला बाराने भाग जातो. आता इथं उदाहरण घेतलं आपण, बघूया तीनने भाग जातोय का. तीनने भाग जाण्यासाठी आपल्याला अंकांची बेरीज करावी लागत असते. अंकांची बेरीज केली तर पाच अधिक चार नऊ, नऊ दोन अकरा अधिक चार पंधरा, तीनने भाग जातो आणि शेवटचे दोन अंक चोवीस म्हणजे या संख्येला चारने पण भाग जातो, तीनने आणि चारने भाग जातो म्हणून बाराने भाग जातो. त्याच पद्धतीने पहा, इथं जी संख्या घेतली आपण याला या संख्येला चारने भाग नाही जाणार, तीनने भाग जाईल. हे उदाहरण होईल, हे उदाहरण नाही होणार कारण इथे एकक स्थानावर नऊ आलेला आहे आणि शेवटचे दोन अंक एकोणचाळीस, एकोणचाळीसला चारने भाग जाणार नाही, तीनने चारने भाग गेला तरच दिलेल्या संख्येला दिलेल्या संख्येला कितीने भाग जाईल, बाराने भाग जाईल. तर या ठिकाणी सत्तावीस सहा अंक बदलून बघूया आपण, नऊच्या ऐवजी आठ, आठ घेऊन सुद्धा नाही जाणार, सहा घेऊन बघूया. सहा म्हणजे छत्तीसला चारने भाग जातो. मग आता या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो का पहा, तर दोन अधिक सात अधिक सहा, दोन आणि सात नऊ, नऊ आणि सहा पंधरा अधिक तीन अठरा, अठरा अधिक सहा चोवीस. ओके, अठरा अधिक सहा म्हणजे किती झालं चोवीस. हा तर ठीक आहे, इथं नऊच्या ऐवजी सहा अंक पाहिजे आपल्याला, तर चोवीसला तीनने भाग जातो आणि शेवटी छत्तीस म्हणजे शेवटच्या दोन अंकी संख्येला चारने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला म्हणजे सत्तावीस हजार सहाशे छत्तीसला बाराने भाग जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, विभाज्यातेच्या कसोट्या हा जो महत्त्वाचा टॉपिक आहे आपण दोन भागांमध्ये त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं आहे. या कसोट्या तुम्हाला कशा पद्धतीनं समजल्या कमेंट करून कळवायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट केली म्हणजे मला अजून वेगवेगळ्या उदाहरणं घेऊन आणि असे व्हिडिओ बनवायला या ठिकाणी चालना मिळत असते, प्रेरणा मिळत असते. तर या व्हिडिओला याच्या अगोदरचा भाग जर तुम्ही पाहिला नसेल तो पहा. आपलं हे Dnyandeep Classes Ambad हे यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा वगैरे पाठवा, म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरचे जे व्हिडिओज आहेत त्याचे लिंक तुम्हाला त्या ठिकाणी या ग्रुपला दिल्या जातील आणि आपलं जे ॲप जे आहे ॲपचा ॲपची सुद्धा लिंक तुम्हाला या व्हॉट्सअप ग्रुपला त्या ठिकाणी दिल्या जाईल. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.